पोळ्याचा सण म्हणजे शेतकऱ्यांच्या आनंदाचा आणि बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. परंतु यंदा हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातल्या अजेगाव गावातील शेतकऱ्यांनी एक वेगळ्याच पद्धतीने हा सण साजरा केला. आपल्या बैलांच्या पाठीवर सातबारा कोरा झाला पाहिजे अशा घोषणा लिहून त्यांनी शासनाकडे आपल्या व्यथा आणि मागण्या मांडल्या. ही घटना शेतकऱ्यांच्या मनातील वेदना आणि हताशा दर्शवते. परंपरेनुसार पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना सजवतात, त्यांची पूजा करतात आणि हा दिवस उत्साहात साजरा करतात. पण अजेगावच्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हरवला आहे. त्यांच्या माथी अतिवृष्टीने नष्ट झालेली पिके, पाण्याखाली गेलेली सोयाबीन आणि उद्ध्वस्त झालेली घरे दिसत आहेत. महागडी बियाणे पेरून, जीवाचे रान करून पिकवलेले पीक निसर्गाच्या अवकृपेमुळे हातून गेले आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला असून तो आता राजा राहिला नसून कर्जबाजारी शेतकरी बनला आहे. या कठीण परिस्थितीत शेतकऱ्याला केवळ सरकारकडून मदतीची आशा आहे. त्याला फक्त आश्वासने नको आहेत, तर प्रत्यक्ष मदत हवी आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांमध्ये कर्जमाफी आणि आर्थिक मदत देण्याची मागणी प्रामुख्याने आहे. शेतकरी आत्महत्यांसारखे कठोर निर्णय घेण्यास भाग पाडले जात आहेत. ही परिस्थिती बदलण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. अजेगावच्या शेतकऱ्यांनी बैलांच्या पाठीवर लिहिलेल्या संदेशातून एकच गोष्ट स्पष्ट केली आहे की शेतकरी वाचला तरच शेती वाचेल आणि शेती वाचली तरच आपला देश वाचेल. पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवले असले तरी शेतकऱ्यांच्या मनात आजही हळहळ आणि नाराजी आहे. या प्रतिकात्मक आंदोलनातून त्यांनी सरकारला एक प्रकारे आत्मपरीक्षण करण्याचा इशारा दिला आहे.